लक्ष्मी निवास मालिका सध्या खूप गाजती आहे आणि आता एक महत्वाचा ट्विस्ट टर्न आलाय त्याच्यात. भावना सिद्धूचं हळद, लग्न सगळंच घडतंय.
हो.
खूप घडामोडी आहेत सेटवर आहे. काय वातावरण आहे आता?
वातावरण म्हणजे ॲक्च्युली गाडे पाटील फॅमिली म्हणजे सिद्धूची मोठी वहिनीचं काम मी करते लक्ष्मी निवासमध्ये. आणि आत्तापर्यंत आमचं शूट अगदी कमी कमी लागायचं, कारण की हिरोईनच्या फॅमिलीचं शूट आणि तिकडची जास्त स्टोरी चालू होती. परंतु एकदम स्टोरीने असं इंटरेस्टिंग मोड घेतलाय ना की आता असं होतं की आम्ही फक्त 21 तास इथे असतो आणि किमान फक्त घरी आंघोळीला किंवा 2-3 तास जातो आरामासाठी, असं होतंय. धावपळीच आहे, छान छान वाटतंय पण, आणि तुम्हालाही खूप आवडेल. आणि जे काय घडणार आहे ते मी नाही सांगणार, तुम्ही स्वतः जाऊन पहा.
आणि या मालिकेत खूप मोठमोठे कलाकार आहेत, हर्षदाताई आहेत, तुषार दळवी आहेत.
हो.
आतापर्यंत तुझा अनुभव कसा आहे, कशा प्रकारे तू एन्जॉय केलेस हे सगळं शूटिंग?
ॲक्च्युली खरं पाहायला गेलं तर पहिल्यांदाच इतक्या सर्व मोठ्या मोठ्या आर्टिस्ट सोबत काम करतेय आणि पण ते सगळेच इतके समजावून घेतात आणि एखादा प्रश्न असेल ना तर सगळे तो आपल्या मेमरीमध्ये पूर्णपणे कसं सॉल्व्ह होईल तिथपर्यंत ते समजावून सांगतात आणि खूप मजा, खूप धमाल येते. ते फक्त काय म्हणतात, मोठे आर्टिस्ट आहेत पण ते आमच्यासोबत आमच्यापेक्षाही छोटे आहेत. इतकं खेळीमेळीचं वातावरण असतं सेटवरती.
एकंदरीत मालिकेमध्ये लक्ष्मी निवासच्या ही तुमची एक जी शेड आहे निगेटिव्ह रोलची, त्याच्या आधी पण तुम्ही काय काय मालिकेमध्ये निगेटिव्ह शेड केले आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणजे वेगळा पण वाटतंय या मालिकेमध्ये?
हो. ॲक्च्युली आत्ता जस्ट आमची 3.5 वर्ष स्टार प्रवाहाला सिरियल चालू होती, पिंकीचा विजय असो, आणि यामध्ये देखील मी निगेटिव्हच कॅरेक्टर करत होते. परंतु तिकडे निगेटिव्ह कॅरेक्टर करत असताना मला सासूच्या अंडर राहून प्रत्येक गोष्ट हँडल करावं लागायची किंवा त्या सांगतील तशा त्यांच्या आज्ञेमध्ये. पण इथे आल्यापासून की आता जो काही ड्रामा येणार आहे, इव्हन दो आत्तापर्यंत जो काही ड्रामा झाला आहे भावनाच्या बाबतीत, सिद्धूच्या बाबतीत, तर तो पूर्णपणे मीच घडवते. सो रेग्युलर आयुष्यात अशी नाही आहे मी, पण भूमिका साकारताना मजा येते, धमाल येते आणि तुम्हाला नक्की आवडेल ते.
तर आज आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे, तर योगा तू करतीस का किंवा योगाबद्दल तुझं एकंदरीत तुला काय सांगता येईल?
जसंच की काही वेळापूर्वी मी म्हणाले की आम्ही सेटवरती 20-20 21-21 तास असतो आणि घरी जातो फक्त एखाद थोडासा आरामासाठी आणि फ्रेश वगैरे होऊन परत येतो. म्हणजे असं वाटतं की आमचं घर हेच आहे मेन लक्ष्मी निवास. परंतु हे सगळं चालू असताना ना सतत काहीतरी आजारी पडणं, चिडचिड होणं, ह्या गोष्टी व्हायला लागल्या आणि सेटवरती वातावरणच ॲक्च्युली सगळ्यांचं आज हा आजारी, उद्या तो आजारी असं आहे. परंतु आज thank you तुम्ही मला हा प्रश्न विचारला.
जे काही लोक माझा हा व्हिडिओ पाहिल, मी कृपया मनापासून विनंती करते, आज योगा दिवस आहे, त्या निमित्ताने आजपासून तुम्ही स्वतःच्या शरीरासाठी किमान 30 मिनिटं द्या. मी स्वतः योगा करते, मी जिम करते आणि या सगळ्या टायमिंगमधून मला तिथे नाही वेळ मिळाला तर मी इथे सेटवरती मेडिटेशनचा प्रयत्न करते. त्याने मानसिक एकदम शांती मिळते आणि हो, तुमच्यासमोर मी अशी फिट अँड फाईन आहे आणि मलाही आवडेल की सगळ्यांनीच असं फिट अँड फाईन राहिलं पाहिजे. सो प्लीज माझी रिक्वेस्ट आहे, तुम्ही स्वतःसाठी किमान 30 मिनिटं वेळ काढत जा रोज.
एकंदरीत तर तुम्हाला अशा काही प्रेक्षक प्रेक्षक जे आहेत ते तुम्हाला घरी तुम्हाला असं तुम्हाला काय हाकाने मारतात का काय, म्हणजे अशी काय ओळख दाखवतात तुम्हाला?
ॲक्च्युली इथे ठाण्या मी अगोदर मलाडमध्ये होतेच त्या सिरियल निमित्ताने. त्या अगोदर म्हणजे झालं बाजिंदच्या निमित्ताने साताऱ्याला होते म्हणजे आणि म्हणजे असं पुष्कळ साऱ्या प्रोजेक्टसाठी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी होते. परंतु त्या ठिकाणी असताना म्हणजे मालाडमध्ये असताना चित्रावहिनी म्हणून मला जास्त करून हे करायचे. पण जेव्हापासून मी इथे ठाण्यात आली आहे तेव्हापासनं निलांबरी निलांबरी म्हणून ओळखतात आणि मी ज्या ठिकाणी राहते अक्षरशः छोटे मुलं फुलं घेऊन येणार, बायका काही ना काही केक्स किंवा असं म्हणजे खूप कौतुकाने पाठवतात, स्वतःच्या हातून काहीतरी पदार्थ बनवून घरी पाठवतात की तुमच्यासाठी मॅडम आणि आम्ही तुमची सिरियल रोज पाहतो. आणि इथे जवळपासच शूटिंग असल्या कारणास्तव सेटवरती पण भेटायला येतात लोक, छान वाटतं.
शेवटी आव्हान काय करशील प्रेक्षकांना? खूप महत्वाच्या घडामोडी आहेत आता तुमच्याकडे.
शेवटी आवाहन तर आहे की आमची सिरियल तुम्ही आमच्या सिरियलवर मनापासून प्रेम करा आणि आज योगा दिवस आहे तर मेन आव्हान हे आहे की पुढच्या या तारखेपर्यंत म्हणजे 21 तारखेपर्यंत तुम्ही माझ्यासारखे फिट अँड फाईन असायला हवेत.